नमस्कार सर्वांना, मी प्रदीप पडवाल Online Guide आपणा सर्वांचं स्वागत. बघा मित्रांनो, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा एक GR आलेला आहे दिनांक सोळा एप्रिल म्हणजे आजच, ठीक आहे. सोळा एप्रिलचा GR आहे आणि हा सगळ्यात महत्त्वाचा GR आपल्या शाळेंसाठी आहे. बघा, खूप आपलं ताण कमी करणारा असा GR आहे. बघा, शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा स्तरावरील ज्या वेगवेगळ्या समित्या होत्या त्या आता एकत्रित करण्याबद्दलचा हा GR आहे, ठीक आहे. तर याच्यामध्ये बघा, पूर्वी ज्या समित्या होत्या त्या पंधरा प्रकारच्या समित्या होत्या. बघा, शाळा व्यवस्थापन समिती, परिवहन समिती, माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना, पालक शिक्षक संघ, शाळा बांधकाम, तक्रार पेटी, सखी सावित्री, महिला तक्रार निवारण अशा खूप साऱ्या समित्या होत्या. आता या सगळ्या समित्या एकत्रित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. बघा, या ठिकाणी शासन निर्णय दिलेला आहे. बघा, क्रीडा विभागाचा आहे की तेवीस सहा बावीस मधील गावस्तर समिती यांचे स्वतंत्र अस्तित्व रद्द करण्यात येत आहे. या शासन निर्णयाद्वारे स्थापन केलेल्या समित्यांचे विलीनीकरण खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. बघा, आता आपल्याकडे एकूण चारच कमिट्या असणार आहेत, चारच कमिट्या असणार आहेत. त्याच्यामध्ये पहिली कमिटी आहे शाळा व्यवस्थापन समिती. आता या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये कोणकोणत्या समित्या एकत्रित केल्या बघा त्यांनी, तर माता पालक शालेय पोषण आहार योजना समिती, पालक शिक्षक संघ, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू नियंत्रण समिती आणि स्कॉप स्वयंमूल्यांकन समिती. तर या सहा समित्या एकत्रित शाळा व्यवस्थापन समितीच यांचा कारभार पाहणार आहे. बरं, मग शाळा व्यवस्थापन समिती कशी असेल, त्याचे कार्य काय, तर पुढे पुढे या GR मध्ये तसं मार्गदर्शन केलेलं आहे. तर ब-, दुसरी कमिटी आहे बघा, विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. आता या कमिटीमध्ये बघा कोणकोणत्या कमिट्या घेतलेल्या आहेत. तर या कमिटीमध्ये आहे विद्यार्थी सुरक्षा समिती, तक्रार पेटी समिती, शाळा बांधकाम समिती, परिवहन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, शाळा बाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समिती. या सहा कमिट्या एकत्रित विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीमध्ये घेतलेल्या आहेत. आता ह्या विलीन करण्यात आलेल्या आहेत. आता यापुढे शाळा स्तरावर आवश्यक समित्या पुढीलप्रमाणे असणार आहेत. तर बघा मित्रांनो, शाळा व्यवस्थापन समिती एक असणार आहे, सखी सावित्री समिती असणार आहे, महिला तक्रार निवारण समिती अंतर्गत तक्रार समिती, विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती, अशा चार प्रकारच्याच समित्या आता याच्यानंतर शाळा स्तरावर असणार आहे. तर याच्यामध्ये बघा शाळा व्यवस्थापन समिती, आता बालकांचा मोफत व सक्तीचा अधिनियम दोन हजार नऊ कलम एकवीस व महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार अकरामधील नियम तेरामध्ये नमूद केल्याप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीची रचना व कार्य राहतील. तथापि उपरोक्त सहा समित्यांची शाळा व्यवस्थापन समितीमध्ये विलिनीकरण केल्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीची रचना व कार्य पुढील प्रमाणे असणार आहेत. बघा, रचना कशी असणार आहे मित्रांनो, की सदर समितीत किमान बारा ते सोळा लोकांची राहील.
सदस्य सचिव वगळून म्हणजे मुख्याध्यापक वगळून म्हणजे एकूण सतरा सदस्य, किमान जास्तीत जास्त स सतरा सदस्य आणि किमान बारा. आता यापैकी किमान पंच्याहत्तर टक्के सदस्य हे बालकांचे आई वडील किंवा पालक यामधूनच असतील. ठीक आहे. ज्याच्यामध्ये बघा अ पालक सदस्याची निवड पालक सभेतून करण्यात येईल, पालक सभा घ्यायची त्याच्यामधून घ्यायची. त्याच्यानंतर उपेक्षित गटातील आणि दुर्बल घटकातील बालकांच्या मातापित्यांना प्रमाणशीर प्रतिनिधित्व तुम्हाला द्यायचं आहे. साधारणपणे पालक सदस्याची निवड करताना प्रत्येक इयत्तेतील बालकाच्या पालकांना प्रतिनिधित्व मिळेल याबाबतची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे, सचिवांनी घ्यायची आहे, मुख्याध्यापकांनी. आता उर्वरित जे पंचवीस टक्के सदस्य आहेत ना ते पुढील प्रमाणे राहतील. जसं स्थानिक प्राधिकरणाचे निवडून आलेले प्रतिनिधी म्हणजे ग्रामपंचायत सदस्य वगैरे जे म्हणतो की नाही आपण, तशा पद्धतीने. शाळेच्या शिक्षकांमधून शिक्षकांनी निवडलेले एक शिक्षक म्हणजे शिक्षक प्रतिनिधी. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा सदस्य असेल पालकांना पालक सभेत निवडलेला स्थानिक शिक्षण तज्ज्ञ, जर बालविकास तज्ज्ञ, या दोघांपैकी एक कोणतंही एक स्थानिक शिक्षण तज्ज्ञ निवडायचा आहे पालक सभेमध्ये. त्याच्यानंतर चौथा मुद्दा आहे बघा, वरील अनुक्रमांक दोन मधील बालकांचे आई वडील पालक सदस्यांमधून समिती अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची निवड करेल. म्हणजे जो अध्यक्ष असेल तो अध्यक्ष आणि उपाध्यक्ष हा पालकाचाच म्हणजे मुलां जे मुलं आहेत बालकाचे आई वडील किंवा पालक असणार आहे. शाळेचे मुख्याध्यापक किंवा प्रभारी जे असतील ना हे समितीचे पदसिद्ध सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. बरं, या समितीत एकूण सदस्यांपैकी पन्नास टक्के सदस्य महिलासुद्धा पाहिजे. सदर समितीची दरमहा बैठक होईल. सदर समिती दर दोन वर्षांनी पुनर्गठित करण्यात येईल. बघा मित्रांनो, याच्यामध्ये तेवढा जास्त काही बदल केलेला नाही आहे. जशी पूर्वीची रचना होती तशाच पद्धतीची रचना याच्यामध्ये आहे. आता शाळा व्यवस्थापन समितीचे कार्यसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. बघा, पूर्वीसारखेच याच्यामध्ये कार्य आहे, फक्त ज्या वरच्या समित्या याच्यामध्ये एकत्रित केलेल्या आहेत त्यांची कामंसुद्धा इथं वाटलेली आहे. बघा, जसं इथे आर्थिक वर्ष संपण्यापूर्वी किमान तीन महिने अगोदर शालेय विकास आराखडा तयार करणे, त्याची शिफारस करणे, बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आहे. निरुपयोगी साहित्य पाच हजार रुपयाचं जे आहे किमतीपर्यंतच्या साहित्याचा लिलाव करणे, मुख्याध्यापकांच्या दीर्घ मुदतीच्या रजेची शिफारस करणे वगैरे वगैरे हे वीस एकवीस कार्य आहे. याच्यामध्ये वाढलेले कार्य कोणते आहेत बघा, की वर्षातून दोन वेळा माता पालक व पिता पालक यांचा मेळावा आयोजित करणे, नव भारत साक्षरता कार्यक्रम योजनेची शाळा स्तरावरील अंमलबजावणी कार्यावर संनियंत्रण करणे, शालेय परिसर हा तंबाखूमुक्त होण्यासाठी कार्यक्रम अंमलबजावणीवर देखरेख आणि संनियंत्रण करणे आणि स्कॉप किंवा यासारखे शाळा मूल्यांकन याबाबतची कार्यवाही करणे.
तर ही कामं याच्यामध्ये वाढलेली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरी समिती आहे सखी सावित्री समिती. आता शालेय शिक्षण व क्रीडा विभाग याचं रचना आणि कार्य याच्या अगोदर दिलेली आहेत. दहा तीन दोन हजार बावीसच्या पत्रानुसार याची समितीची रचना आणि कार्य दिलेली आहेत. तिसरी समिती समिती असणार आहे महिला तक्रार निवारण समिती अंतर्गत तक्रार समिती. बघा, महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक जो आहे दोन हजार सहाचा आणि महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक जो आहे दोन हजार चौदाचा, तर हे नियमानुसार त्यांची समितीची रचना आणि कार्य दिलेली आहेत, ती फिक्स आहेत. कारण या दोन समित्या अशा आहेत की या फिक्स आहेत, यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं एकत्रीकरण केलेलं नाही आहे. त्याच्यानंतर चौथी कमिटी आहे ना मित्रांनो, ती आहे विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. आता याच्यामध्ये विलगीकरण केलेलं आहे, म्हणजे एकत्रीकरण केलेलं आहे, म्हणजे बऱ्याच ज्या कमिट्या वेगवेगळ्या होत्या ते एकत्रित केलेल्या आहे. इयत्ता पहिली ते बारावीचे वर्ग यापैकी वर्ग असलेल्या शाळांसाठी विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा, म्हणजे पहिली ते बारावी शाळा जिथे जिथे असेल तिथे तिथे ही कमिटी करणे बंधनकारक आहे. आता ही समितीसुद्धा बारा ते सोळा सदस्यांची राहील. याच्यामध्ये सदस्य सचिव आणि एक निमंत्रित सदस्य हे जर वगळले तर एकूण पंधरा लोकांची ही समिती येते. त्याच्यामध्ये सदस्य कोण असतात बघा, सरपंच किंवा नगरसेवक. ग्रामीण क्षेत्रामध्ये सरपंच, शहरीमध्ये नगरसेवक हे अध्यक्ष असणार त्या कमिटीचे. त्याच्यानंतर स्थानिक प्राधिकरणाचे निवडून आलेले प्रतिनिधी तो एक असणार, म्हणजे ग्रामपंचायत सदस्य. शक्यतो महिला प्र प्रतिनिधी तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे. शाळेच्या शिक्षकांमधून निवडलेला एक शिक्षक, स्थानिक शिक्षण तज्ज्ञ, बालविकास तज्ज्ञ, समुपदेशक, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पोलीस पाटील, डॉक्टर, वकील, माजी विद्यार्थी, पालक, व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्ती, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, शिक्षण एक. ठीक आहे. निमंत्रित सदस्यामध्ये कोण कोण असू शकतात? संबंधित क्षेत्राचा वाहतूक निरीक्षक किंवा पोलीस निरीक्षक किंवा बस कंत्राटदाराचा प्रतिनिधी. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक विकसन समिती जी आहे की नाही मित्रांनो, त्याच्याबद्दल काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. सदर समिती प्रत्येक दोन वर्षांनी पुनर्गठित करण्यात येईल. ठीक आहे. बरं, समितीची महिन्यातून किमान एक बैठक होईल. आवश्यकतेप्रमाणे यापेक्षा अधिक बैठका घेण्यास बंधन राहणार नाही, तुम्ही घेऊ शकता परिस्थितीनुसार, गंभीर आपत्कालीन परिस्थितीनुसार. सदस्य क्रमांक चार आणि बारामधील सदस्य जे जे पालक सभेतून निवडावेत. चार नंबरचा कोण आहे? स्थानिक शिक्षण तज्ज्ञ आणि बारा नंबरचा आहे पालक. ठीक आहे. नंतर नऊ, दहा, अकरा, तेरा. नऊ म्हणजे डॉक्टर, दहा वकील, अकरा माजी विद्यार्थी आणि तेरा व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्ती. हे शाळा व स्थानिक प्राधिकरण यांनी निश्चित करावेत. हे शाळेने निश्चित करायचे आहेत.
समितीची बैठक आयोजित करण्याची जबाबदारी समितीचे सचिव म्हणून शाळेचे मुख्याध्यापक किंवा प्रभारी मुख्याध्यापक यांची राहील. आता ज्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची वाहतूक स्कूल बस व इतर वाहनाने होते त्या शाळांनी निमंत्रित सदस्य नियुक्तीत नियुक्ती करावी. ज्यांचे नसतील त्यांनी नाही केले तरी चालेल. बघा, सदर समितीचे अध्यक्ष ग्रामीण भागातील शाळांसाठी स्थानिक सरपंच हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. बघा, या समितीची कार्यसुद्धा अकरा कार्य आहेत मित्रांनो. बालकांची शंभर टक्के उपस्थिती सातत्याने राहील यासाठी दक्षता घ्यायची आहे. विद्यार्थ्यांचे गुणवत्तापूर्ण शिक्षण नियमित सुरू राहील यासाठी नियोजन करायचं आहे. आवश्यकतेनुसार रजा सुट्टीच्या दिवशी काळात शिक्षक, पालक, स्थानिक व्यक्ती यांच्या मदतीने विद्यार्थ्यांचे शिक्षण सुरू राहील यासाठी नियोजन करणे, प्रयत्न करणे. तर हे कार्य आहेत मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता, याचा स्क्रीनशॉट काढू शकता. GR सर्वांपर्यंत पोहोचलेला आहे, पण मित्रांनो थोडीशी वाचनाची सवय कमी झाल्यामुळे आपण या जी आरचं विश्लेषण या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या चॅनलवर बऱ्यापैकी जी आरचं विश्लेषण नसतं, पण बऱ्याच दिवसानंतर पहिल्यांदाच पहिल्यांदाच बऱ्याच दिवसानंतर नव्हे पहिल्यांदाच जी आरचं विश्लेषण आपल्या ग्रुपवर केलं. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.